वरद लक्ष्मीचे व्रत हे एक शुक्रवारचे व्रत आहे. तर त्या व्रताला आपल्याला पूजा झाल्यानंतर व्रताची कहाणी देखील वाचायची किंवा ऐकायची असते. चला तर कहाणीला सुरुवात करूया. रत्नजडित सिंहासनावर सर्व लोकांचे नेहमी कल्याण करणारे श्री शंकर विराजमान झाले आहेत. हे पाहून सर्व लोकांवर अनुग्रह करण्याकरता त्यांना पार्वती प्रश्न करते की हे भगवान शंकर, आपण सर्व लोकांचे स्वामी आहात व प्रा प्राणीमात्राचे कल्याणार्थी रात्रंदिवस झटत असत आहेत. आपण सर्वांमध्ये श्रेष्ठ असून आपल्या ठिकाणी पातकाचा लेश सुद्धा नाही. तरी आपणाला मी पुण्यकारक अंत्य गुप्त गोष्टी विचारते, ती मला कृपा करून सांगावे. मला कृपा करून सांगावे. ती गोष्ट ही की एक जगतप्रभू, एक वरदलक्ष्मी नावाचे व्रत मी ऐकले आहे. त्याची विधी आणि महिमा काय ते मला सविस्तर सांगावे. पार्वतीचा हा प्रश्न ऐकून शंकर म्हणतात, हे पार्वती, वरदलक्ष्मी व्रत हे सर्व व्रतामध्ये उत्तम व्रत असून अंत्य सौभाग्य देणारे असे आहे. या व्रताचे आचरण केले असता तत्काळ सर्व प्रकारची संपत्ती प्राप्त होते. पुत्र पो पुत्र संततीची वृद्धी होते. हे स हे पार्वती, त्यामुळे श्रावणातील पौर्णिमेस शुक्रवारी येतो त्या स्त्रियांच्या महालक्ष्मीचे वरद लक्ष्मीच्या पूजेला आरंभ करावा. हे ऐकून पार्वती पुन्हा विचारते, देवा, त्या व्रताची विधी काय, देवता कोण आहे व पूर्वी कोण कोणत्या प्रकारे याचे आचरण केले केले ते सर्व सांगावे. शंकर म्हणतात, पार्वती, अंत्य पुण्यकारक वरदलक्ष्मी व्रताचा इतिहास मी तुम्हाला सांगतो. हे सुंदर, तूही त्या देवीच्या आराधनेत कोणत्या प्रकारे तत्पर होशील तेही कथन करतो. कैण नावाचा कैण नावाचा एक नगर असून त्या नगरात ज्याच्या सभोवताली सुवर्णाचा कोट आहे आणि अग्निप्रमाणे तेज असे एक मंदिर होते. त्या मंदिरात चारुमती नावाचे एक सर्व लोकात प्रख्यात अशी ब्राह्मण स्त्री राहत असे. आणि ही ब्राह्मण ही ब्राह्मण पत्नी सतत पतिभक्तीविषयी तत्पर, महापतिव्रता, सासू सासऱ्यावर अत्यंत प्रेम करणारी होती. तिची कांती चंद्राप्रमाणे असून तिचे भाषा भाषण फार मंजूळ होते. तिचे सदा सर्व काळी सर्व प्रसन्न चित्त व पवित्र आचरण पाहून प्रत्यक्षात लक्ष्मी तिच्या स्वप्नात आली आणि म्हणाली, हे चारुमती, इकडे ये. वरदलक्ष्मीच्या प्रसादाने तुझे कल्याण असो. तुला मी एक गोष्ट सांगते, ती ऐक. ज्या वेळे ज्यावेळी श्रावणाच्या पौर्णिमेला शुक्रवार येईल त्यावेळी तो दिवस व्यर्थ न घालवता दृढ अंतःकरणाने वरदलक्ष्मी नावाचे व्रत तू आरंभ कर. चतुर चतुर्भुज अशी सोन्याच्या लक्ष्मीची प्रतिमा करावी. आपले घर स्वच्छ करावे व सगळीकडे तोरण बांधावे. तसेच विविध रंगाच्या रांगोळ्या काढाव्यात. त्या दिवशी पूजेकरिता नवी भांडी घ्यावेत. पूजेची जागा पूर्ण दिशे पूर्व दिशेला किंवा ईशान्य दिशेला असावी. भूमिपूर्व स्वस्तिक काढून त्यावर एक शेर गव्हाच्या रास करावी व त्यावर नवा कलश ठेवून त्यात तांदूळ भरावेत आणि कलशाभोवती वस्त्र गुंडाळावे. त्या कलशावर अनेक प्रकारचे फुले व्हावेत. त्यावर सोने व्हावे व अनेक प्रकारची पत्री व्हावी. त्यावर ठेवलेल्या पूर्णपात्रावर वस्त्र पसरावे. हे सुबुद्धी चारुमती, त्या पूर्णपात्रावर सोन्याची चतुर्भुज लक्ष्मीची प्रतिमा स्थापन करावी. तिची पूजा करावी. पंचामृत स्नान घालावे. देवसुक्तीने देवाची सुक्ती शुद्ध पाण्याचा महाभिषेक करावा. वस्त्र दीपचार अर्पावेत. देवीला अष्टा अष्टीगंध, चंदन, हळदी कुंकू, सौभाग्यद्रव्य, सुवासिक वगैरे अर्पण करावेत. विविध प्रकारचे पत्र अर्पण करावेत. ते येण्याप्रमाणे पिंपळ, वड, बेल, आंबा, डाळिंब, मोगरा, तुळस, कणेर, केवडा, चाफा अगदी एकवीस जातीच्या पाने प्रत्येक एकविसाप्रमाणे व्हावेत. मोगरा इत्यादी नाना प्रकारचे सुवासिक फुल समर्पित करावे. तसेच सुवासिक धूप दीप आदी करून इष्ट काम पूर्ण करणाऱ्या द्रव्यांना करावे. नंतर नैवेद्याकरता उत्तम प्रकारचे पायस, भोजनाचे भक्षण, भोज्य आणि चोषय, लाह्या आदी युक्ती तसेच एकवीस अनारसे, वडे, घरागे घरागे व मोदक इत्यादीचा नैवेद्य तयार करून देवीला समर्पित करावा. नैवेद्यात जो पदार्थ समर्पण जो पदार्थ समर्पण केलेला असेल त्यातून पाच देवीच्या पुढे ठेवावेत आणि बाकी प्रसाद म्हणून आपण घ्यावेत. यथाशक्ती यथाशक्ती रो नाना प्रकारचे षोडशोपचार देवीला सा सन्मानपूर्वक समर्पण करून शरण जावे आणि इष्ट वरद हेतूची देवी पाशी प्रार्थना करावी. शक्यनुसार नृत्य, गायन, वादन करावे. लक्ष्मीचे गाणे म्हणून प्रार्थना करावी. हे प्रिय भाषणीय चारुमती, पूर्व उमा, सरस्वती, सावित्री, इंद्राणी इत्यादी हे समृद्धी देणारे व्रत यथासंग केले व त्यामुळे त्या मोठ्या अधिकारास पोहोचल्या. त्याचप्रमाणे तू माझे पूजन केले असता मी तुझे सर्व मनोरथ पूर्ण करील.
करीन केले पाहिजे, तो वर देईन. याप्रमाणे वरदलक्ष्मीने चारुमतीस स्वप्नात दृष्टांत दिला असता ती चारुमती म्हणाली, हे वरदलक्ष्मी परमेश्वरा, तू सर्व जनांची जननी आहेस. तू पूर्णमूर्ती पुण्यमूर्ती इथे प्रगट झाली आहेस. तुला मी नमस्कार करते. हे शरणागतांचे रक्षण करणारे, हे जगत्पूजन, हे श्री विष्णूच्या वक्षस्थलावर निरंतर वास करणारे, जिला तू एकवार कृपादृष्टीने अवलोकन केलेस ती तत्काळ सर्व संकटापासून मुक्त झाल्याचे यथाशंका नाही. मी पूर्वीच्या सहस्रावधी जन्मांत काहीतरी पुण्याचा संचय केला असेल, तो असे की ज्यामुळे हे हरिवल्लभ, आज मी तुझे चरणकमल पाहत आहे. याप्रमाणे चारुमतीने गौरवपूर्वक स्तुती केली असता जगदंबा वरदलक्ष्मी ह्याचे करून अनंत वर देत झाले. असे स्वप्न पाहून चारुमती तत्काळ मोठ्या गडबडीने जागी झाली आणि आपल्या सर्व आप्तवर्गाला हे आनंददायक स्वप्न कथन केले. ते ऐकताच छान छान, फार उत्तम असे सर्व म्हणाले. नंतर वरदलक्ष्मीने सांगितल्याप्रमाणे हे व्रत करण्याचा त्या सर्वांनी संकल्प केला आणि श्रावणातल्या पौर्णिमा शुक्रवारी केव्हा येईल याची मार्गप्रतीक्षा करत बसली. त्यांच्या सुदैवाने लवकरच श्रावणाची पौर्णिमा शुक्रवारी आली. मग त्या दिवशी चारुमतीसह तिच्या आप्तवर्गाला तिच्या आप्तवर्गाला सर्व स्त्रिया प्रसन्न मुद्रेने स्वच्छ सुंदर विविध उंची वस्त्र धारण करून तिने पूर्व पूर्वी सांगितल्याप्रमाणे घर स्वच्छ सारवून तोरण बांधून उत्तम रांगोळी काढून गव्हाच्या राशीवर तांदळाने भरलेले कलश स्थापन करून त्याच्यावर सुवर्ण प्रतिमा मांडून यथाविधी वरलक्ष्मीची पूजा करून प्रार्थना करतात. हे कमल कमलासने, हे हातात कमळ धारण करणारे, हे सर्वलोकी पूजन, हे नारायण प्रिय, हे देवी, तू निरंतर आमच्यावरती प्रीती करणारी अशी हो पद्मासने. या मंत्राने पूजेच्या उपचारातील प्रत्येक वस्तू अनुक्रमाने कलशात टाकून वरदलक्ष्मीची पूजा करून त्यांना उजव्या हातात वरसूत्र दिले. या वर वरलक्ष्मीच्या प्रसादाने चारुमती प्रसन्न अंतःकरण होऊन क्षुधार्तांना अन्नदान करण्याविषयी व आप्तकुटुंबवर्गाचे पोषणाविषयी तत्पर केले. नंतर ती त्या दिवसापासून नित्य मंगलवेष धारण करून देवीच्या सन्निधी बसू लागली. याप्रमाणे वरदलक्ष्मीच्या ठिकाणी तिची भक्ती जडल्यामुळे तुला तिला मोठमोठे मोत्याचे.
मोठमोठ्या मोत्याचे तिला वरदलक्ष्मीच्या तिच्या भक्तीत जडल्यामुळे तिला मोठमोठ्या मोत्याचे हार व जवाहिरीचे अलंकार धारण करण्यासारखे वैभव प्राप्त झाले. शेवटी तिचे वैभव इतके वाढले की तिला ज्या ज्या ठिकाणी जायचे असेल तेथे ती सोबत हत्ती, घोडा, रथ यांना युक्त अशा मोठ्या थाटाने जाऊ लागली. नंतर तिच्या ज्या निरनिराळ्या मैत्रिणी तिला हे वैभव कसे प्राप्त झाले म्हणून विचारत, त्यावेळी चारुमती यांना मोठ्या प्रेमाने वरदलक्ष्मीचे व्रत सांगत असे. सूत सांगतात, यावरून हे व्रत खरोखर अत्यंत गुह्य आहे. याचे जो कोणी मानव आचरण करील तो आपले अंत्यकल्याण झालेले पाहील. चारुमती तर या व्रताने सर्व दुर्लभ मनोरथांना पूर्ण झाले. नंतर या वरद लक्ष्मीच्या पूजेने ते सर्व लोकात पूज्य होऊन चिरकालापर्यंत मोठे वैभव पावले आणि तिने ज्या ज्या मैत्रिणींकडून हे व्रत केले होते त्या आपल्याप्रमाणे श्रीमंत झाले असे त्याने पाहिले. याकरिता पुण्यकारक व्रत सर्व स्त्रियांनी सविस्तर भक्तिपूर्वक करावे. जे हे भक्तीने आचरण करतील त्यांना विपुल भोग व अखंड लक्ष्मीची प्राप्ती होईल. हे सर्व व्रतांमध्ये श्रेष्ठ असे पुण्यकारक शुभ वरद लक्ष्मीचे व्रत जे नरनारी करतील ते आपल्या पायांनी स्वर्गासी जातील. जे कोणी नित्य स्वस्थ अंतःकरणाने हे वरद लक्ष्मीचे चारित्र्य मुखावाटे गातील किंवा श्रवणाद्वारे ऐकतील त्याचे वरदलक्ष्मीच्या प्रसादाने धनधान्याची समृद्धी होईल. ही भविष्यवाणी आहे. ही कथा संपूर्ण झाली. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.